मित्रांनो, महागाईच्या आगीमध्ये प्रत्येक माणूस हा होरपळत असतो. सामान्य जनांना त्याचे चटके जास्त बसतात, बरोबर आहे. या महागाईचा वेगळा पैलू आज आपल्याला समजून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, महागाई झाली म्हणजे काय झालं, तर जे एखादी गोष्ट आपण, एखादी वस्तू असेल किंवा एखादी सेवा असेल, आपण ती खरेदी करत असतो, त्याच्यासाठी पैसे मोजत असतो. तर गेल्या वर्षी जेवढे पैसे आपण ती वस्तू किंवा सेवा खरेदी करण्यासाठी देत होतो त्याच्यापेक्षा जास्त पैसे द्यायला लागणं म्हणजे महागाई झाली. उदाहरणाद्वारे बघायचं झालं तर काय की गेल्या वर्षी पन्नास रुपये लिटर दूध होतं, यावर्षी साठ रुपये झालं म्हणजे महागाई झाली. किंवा गेल्या वर्षी वीस रुपये किलोने टोमॅटो मिळत होते, आज आपल्याला चाळीस रुपये द्यायला लागतात. तर अशा पद्धतीने आपण असं जेव्हा घडतं तेव्हा आपण म्हणतो की महागाई झाली, बरोबर आहे. प्रत्येक देशामध्ये त्या महागाईचा एक दर जाहीर केला जातो. आपल्या देशात यावर्षी तो साधारणपणे सहा टक्क्याच्या आसपास दर जाहीर केलेला आहे. म्हणजे आता या याचा अर्थ काय आहे, तर याचा अर्थ असा आहे की पैशाची जी काही पर्चेसिंग पॉवर आहे, पैशाचे जे काही मूल्य आहे ते मूल्य कमी होणं म्हणजे महागाई होणं. म्हणजे काय होणं, तर समजा सहा टक्के व्याजदर, सहा टक्के जर महागाईचा दर असेल तर याचा अर्थ शंभर रुपयेची जी किंमत आजपर्यंत शंभरच असायची, तर त्याऐवजी ती त्याची किंमत कमी झाली आणि ती झाली चौऱ्याण्णव रुपये. म्हणजे सहा रुपयाने शंभर रुपयाची व्हॅल्यू कमी झाली, शंभर रुपयाची मूल्य कमी झालेलं आहे. याला म्हणतात महागाई. म्हणजे शंभर रुपयाला मिळणारी वस्तू शं तीच वस्तू या वर्षी आपण घ्यायला लागलो किंवा मागच्या तुलनेत आज घ्यायला लागलो तर काय झालं, तर ती वस्तू आपल्याला येत नाही, आपल्याला शंभर अधिक काही पैसे द्यायला लागतात. तर अशी ही महागाई. तर मग आपण सर्वांनी याच्यावर काढलेला एक साधारण मार्ग काय असतो, आपण पैसे बँकेत ठेवतो, साधारणपणे सेव्हिंगमध्ये असतात किंवा काही लोक एफ डी करतात. एफ डीचा दर काय आहे, तर एफ डीचा दर आहे सहा ते सात टक्के, समजा सहा गृहीत धरलं. मग आपण शंभर रुपये जर बँकेत एफ डी मध्ये टाकलेले आहेत असं जर गृहीत धरलं उदाहरणादाखल, तर मग आपल्याला वर्षाच्या शेवटी किती रुपये मिळणार आहेत, तर आपल्याला ऍक्च्युली कागदावर दिसतील की आपल्याला एकशे सहा किंवा एकशे सात रुपये मिळतात, परंतु त्याचे मूल्य तेवढं राहिलं का, म्हणजे तुम्ही शंभर रुपये टाकले तर तुम्हाला शंभरच मिळाले असा त्याचा अर्थ झाला. आणि तुम्ही सेव्हिंगमध्ये ठेवलेले असतील तर सेव्हिंगला तर दोन तीन टक्के व्याजदर असतो, आणि मग अशा वेळेस तुमचे शंभर रुपयाचे मूल्य हे शंभर रुपये न राहता ते किती झालं, साधारणपणे सहा टक्के महागाई दर असेल तर साधारणपणे सत्त्याण्णव रुपये झाले शंभराचे. म्हणजे पैशाचं मूल्य कमी झालं, पैशाची पर्चेसिंग पॉवर, खरेदीची ताकद पैशाची कमी झाली. आणि म्हणून मग आता याच्यावर मात करण्यासाठी काय करायला पाहिजे, तर बँकेत पैसे न टाकता बँकेच्या महागाईच्या दरापेक्षा अधिक दराने ज्याच्यातून आपल्याला उत्पन्न मिळालं आणि जे खात्रीशीर आहे किंवा जे ज्याच्याबद्दल आपल्याला शाश्वती देता येऊ शकते अशा साधनांमध्ये हे पैसे गुंतवले जाणं म्हणजे आपण महागाईची आपण योग्य प्रकारे दखल घेतली असा त्याचा अर्थ होतो.